DarpanNewsच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय उमरसो जमालसो पाटील साहेब, माजी सरपंच, ग्रामपंचायत तुरंबे, अध्यक्ष समन्वयक काँग्रेस पंचायत समिती तुरंबे, संस्थापक चेअरमन त्रिमूर्ती दूध संस्था तुरंबे, सदस्य श्री दत्त विकास सेवा संस्था तुरंबे, अध्यक्ष मोहम्मदीय मुस्लिम समाज तुरंबे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. सोनी मराठी वाहिनीने आजवर अनेक चांगल्या मालिका प्रेक्षकांसाठी आणल्या आहेत. प्रेक्षकांनीही या मालिकांवर भरभरून प्रेम केलं आहे. मात्र मालिका विश्वात एक वेगळं पाऊल टाकत पहिली ए आय मालिका प्रेक्षकांसाठी आणली आहे. तू भेटशी नव्याने या मालिकेच्या घोषणेपासूनच ही ए आय मालिका नेमकी कशी असेल याची उत्सुकता प्रेक्षकांना लागून राहिली आहे. मालिका विश्वात ए आय आधारित असलेली ही जगभरातली पहिलीच मालिका आहे. ही मालिका येत्या आठ जुलैपासून सोनी मराठी वाहिनीवर रोज रात्री नऊ वाजता आपल्या भेटीला येणार आहे, अशी माहिती अभिनेता सुबोध भावे यांनी कोल्हापुरातील पत्रकार परिषदेत दिली. मालिकेचे दिग्दर्शक आणि निर्माता अजय मयेकर आहेत. पहिलं प्रेम कधीही विसरता येत नाही. त्या प्रेमाच्या आठवणी मनाच्या एका कोपऱ्यात कायम असतात. याच आठवणींचा हळवा बंध घेऊन माही आणि गौरी या दोघांची प्रेमकथा बहरणार आहे. प्रत्येकाला पुन्हा प्रेमात पाडणारी ही नवी कोरी गोष्ट दोन काळातल्या वेगळ्या शैलीत दिसणार आहे. या मालिकेच्या माध्यमातून अभिनेता सुबोध भावे छोट्या पडद्यावर पुनरागमन करणार आहे. त्याच्या जोडीला अभिनेत्री शिवानी सोनार प्रमुख भूमिका साकारणार आहे. सुबोध भावे हा अष्टपैलू अभिनेत्यांपैकी एक. चित्रपट व मालिका यामध्ये त्यांनी साकारलेल्या भूमिकाचं नेहमी कौतुक झाल्याचं पाहायला मिळालं आहे. एखादी व्यक्तिरेखा अविस्मरणीय कशी करायची हे या अभिनेत्याने वेळोवेळी दाखवून दिलं आहे. त्याची प्रत्येक मालिका खास आहे. अभिनेत्री शिवानी सोनार ही मालिकेतला चर्चेतला चेहरा आहे. वेगवेगळ्या मालिकांमधून घराघरात पोहोचलेला हा चेहरा आता तू भेटशी नव्याने या मालिकेत खास अंदाजात दिसणार आहे. तू भेटशी नव्याने या मालिकेच्या माध्यमातून या एका नव्या प्रयोगासाठी ही जोडी सज्ज झाली आहे. तू भेटशी नव्याने या मालिकेत सुबोध भावे हा दुहेरी भूमिकेत दिसणार आहे. मात्र या दोन्ही व्यक्तिरेखांच्या वयामध्ये जवळपास वीस ते पंचवीस वर्षाचं अंतर असणार आहे. मालिकेतला सुबोध भावे आणि शिवानी सोनार यांचं वेगळं दिसणं सध्या चर्चेत आहे. यात अभिमन्यू या कॉलेज प्रोफेसरच्या भूमिकेत सुबोध आणि तरुण माहीच्या भूमिकेतही तोच दिसणार आहे. तन्वी या भूमिकेत शिवानी गौरी दिसणार आहे. तू भेटशी नव्याने मालिकेच्या निमित्ताने दोन वेगवेगळ्या काळातल्या भूमिका आणि नव्वदीच्या काळातील आठवणी पहिल्यांदाच अनुभवायला मिळणार आहेत. ए आयचा वापर करून या मालिकेतल्या व्यक्तिरेखा साकारल्या जाणार आहेत. या नव्या प्रयोगाचा एक भाग म्हणून आणि मालिकेच्या जाहिरातीकरता एक भन्नाट कल्पनाही लढवली होती.
सहा मे एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी सुबोधने त्याची पत्नी मंजिरी हिला प्रपोज केलं होतं. अभिनेत्याच्या आयुष्यातल्या या गोड क्षणानिमित्त त्याने सहा मे दोन हजार चोवीस रोजी एक व्हिडिओ शेअर केला. त्याने त्या क्षणी नेमकं काय घडलं होतं हे अत्यंत आगळ्यावेगळ्या शैलीत सांगितलं. या व्हिडिओमध्ये तेहतीस वर्षापूर्वीचा सुबोध दिसला, मात्र त्याच्या त्यासाठी कोणताही जुना फोटो किंवा व्हिडिओ वापरला नव्हता, तर ए आयचा वापर करून सुबोधने ही किमया साधली. तर मालिका सुरू होण्यापूर्वी शिवानीने सुबोध भावे याला त्याच्या पालिक मालिका चित्रपटांची आठवण करून देणारी एक खास फ्रेम भेट म्हणून दिली. नातं जपण्यासाठी सोबत हवी असते फक्त निरंतर प्रेमाची, कारण जगायला श्वासाची नाही तर प्रेमाची गरज असते. तू भेटशी नव्याने या शीर्षकाप्रमाणेच नव्या रूपात नव्या वळणावर होणारी ही भेट नेमकी कशी असेल, या प्रेमकथेचे रंग कसे बहरणार, हे सर्व अनुभवण्यासाठी येत्या आठ जुलैपासून सोनी मराठी वाहिनीवर रोज रात्री नऊ वाजता प्रसारित होणारी तू भेटशी नव्याने ही मालिका नक्की पहा.
काय सांगाल, नवीन मालिका आलेली भेटीला येत आहे रसिकांच्या.
अ, सोनी मराठीवरची ही आमची आगामी मालिका तू भेटशी नव्याने आठ जुलैपासून सोमवार ते शुक्रवार रात्री नऊ वाजता सुरू होते आणि अ, पुन्हा एकदा नव्या रूपात अ, वेगळ्या ढंगात तुमच्यासमोर येण्याचं भाग्य मला मिळतंय, त्याबद्दल आनंदी आहे, उत्सुक आहे की आता लोकांच्या पसंतीस ही मालिका कशी उतरेल, लोक किती अ, उत्साहाने उत्सुकतेने ही मालिका बघतील आणि त्याची प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवतील.
या मालिकेचं वैशिष्ट्य काय?
अ, वैशिष्ट्य एक तर त्याची गोष्ट आहे सगळ्यात पहिल्यांदा की अ, प्रेमकथा जरी असली तरी खूप अ, चांगल्या पद्धतीने आणि वेगळ्या बाजूनी मांडण्याचा प्रयत्न केला आहे सोनी अ, मराठीच्या टीमनी. आमचे दिग्दर्शक अजय मयेकर आणि सोनी मराठीची क्रिएटिव्ह टीम यांनी जवळजवळ वर्षभर एकत्र काम करून या मालिकेची निर्मिती केली आहे. अ, पहिल्यांदाच अ, जगभरात मालिकामध्ये ए आय तंत्रज्ञानाचा वापर केला गेला आहे माझं लहानपण दाखवण्यासाठी, म्हणजे कॉलेजमधलं माझं दाखवण्यासाठी, आणि अ, ते बेमालूमपणे त्या सगळ्या तंत्रज्ञांनी केलं आहे. याच्यामध्ये अभिमन्यू ही व्यक्तिरेखा मी करतोय, जो कॉलेजमध्ये आता प्रोफेसर आहे मराठीचा, आणि अ, त्याच कॉलेजमध्ये तो पंचवीस वर्षापूर्वी शिकत होता, तेव्हा माही नावाने तो फेमस होता. अ, कॉलेजमधली मुलं त्याच्यावरती मनापासून जीव लावायची, प्रेम करायची, असा तो एक अ, जिवंत माणूस होता. आणि आता काहीतरी त्याच्या आयुष्यात असं घडलंय त्या काळात की त्याच्यामुळे तो आता खूप वृक्ष झालाय. ते काय घडलंय, कशामुळे घडलंय, कोणी घडवलंय, असं का झालंय, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मालिका सुरू झाल्यानंतर मिळतील.
कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.